लखनौ इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं राष्ट्रप्रेरणा स्थळाचं लोकार्पण. अटल बिहारी वाजपेयी, श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्यांचंही अनावरण. भारताला आत्मसन्मान, एकता आणि अंत्योदयातूनच सेवेचा मार्ग दाखवणाऱ्या विचारांचं राष्ट्रप्रेरणा स्थळ हे प्रतीक, पंतप्रधान. योजनांचा लाभ शंभर टक्के आणि भेदभाव न करता सर्वांपर्यंत पोहोचवणं हेच सुशासन आणि हीच खरी धर्मनिरपेक्षता, पंतप्रधान. देशाला पाच दशकं दिशा देणारे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी नवभारताचा पाया रचला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. रेल्वे तिकीट दरांचं सुसूत्रीकरण, उपनगरी गाड्यांसाठी कोणतीही दरवाढ नाही, मात्र लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी किरकोळ दरवाढ, उद्यापासून नवीन दर लागू. जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये अव्वल स्थान पटकावण्याच्या ध्येयानं प्रयत्न करण्याचं पंतप्रधान खासदार क्रीडा महोत्सवात खेळाडूंना आवाहन. ओदिशामध्ये सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत कुख्यात नक्षलवादी गणेश उईकेसह सहा नक्षलवाद्यांचा खात्मा. आणि भारतासह जगभरात नाताळचा उत्साह, चर्चमध्ये प्रार्थना, पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतल्या नाताळ उत्सवामध्ये झाले सहभागी. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. उत्तर प्रदेशामध्ये लखनौ इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रप्रेरणा स्थळाचं लोकार्पण करण्यात आलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यावेळेला उपस्थित होते. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून राष्ट्रप्रेरणा स्थळाचं लोकार्पण करण्यात आलं. पासष्ट एकर भूमीवर बांधलेल्या या प्रेरणास्थळामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे पासष्ट फूट उंच कांस्य पुतळे उभारण्यात आले असून या राष्ट्रनेत्यांशी संबंधित वस्तू संग्रहालयसुद्धा इथं उभारण्यात आलं आहे. पंतप्रधानांनी तिन्ही नेत्यांच्या पुतळ्यांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. तसंच राष्ट्रनेत्यांना समर्पित वस्तू संग्रहालयाचंही पंतप्रधानांनी अवलोकन केलं.
राष्ट्रप्रेरणा स्थळ भारताला आत्मसन्मान, एकता आणि अंत्योदयातून सेवेचा मार्ग दाखवणाऱ्या विचारांचं प्रतीक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेशात लखनौ इथं राष्ट्रप्रेरणा स्थळाचं लोकार्पण झाल्यानंतर ते आज बोलत होते. विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी हे स्थळ सर्वांना प्रेरणा देईल, असं मोदी यावेळेस म्हणाले.
ये राष्ट्र प्रेरणा स्थल उस सोच का प्रतीक है जिसने भारत को आत्मसम्मान, एकता और सेवा का मार्ग दिखाया है. ये राष्ट्र प्रेरणा स्थल हमें संदेश देता है कि हमारा हर कदम, हर पग, हर प्रयास राष्ट्र निर्माण के लिए समर्पित हो. सबका प्रयास ही विकसित भारत के संकल्प को सिद्ध करेगा.
पंचवीस डिसेंबर हा दिवस भारतासाठी विशेष महत्त्वाचा असून मदन मोहन मालवीय आणि अटल बिहारी वाजपेयी या दोन भारतरत्नांची आज एकाच दिवशी जयंती असते. या दोघांनाही भारताची ओळख, एकता आणि स्वाभिमानाचा पाया रचला, असं पंतप्रधान म्हणाले. राष्ट्र उभारणीसाठी वाजपेयी यांनी कदम मिलाकर चलना होगा हा संदेश दिला. त्यातूनच प्रेरणा घेत आमचं सरकार सुशा सुशासनातून विकसित भारताचा प्रवास करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेले अकरा वर्ष आमचं सरकार देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या कल्याणासाठी काम करत आहे. कोणताही भेदभाव न करता प्रत्येकापर्यंत योजनांचे लाभ पोहोचवणं हीच खरी धर्मनिरपेक्षता आणि हेच खरे सुशासन आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या योजना सर्वांपर्यंत पोहोचवणं हे आमचं ध्येय आहे आणि हीच अटलजींना खरी श्रद्धांजली ठरेल, असं पंतप्रधान यावेळेस बोलताना म्हणाले.
संकल्प बनाया है. हमने अंत्योदय को सैचुरेशन, संतुष्टिकरण का नया विस्तार दिया है. सैचुरेशन यानी हर जरूरतमंद, हर लाभार्थी को सरकार की कल्याणकारी योजनाओं के दायरे में लाने का प्रयास.
जब सैचुरेशन की भावना होती है तो भेदभाव नहीं होता और यही तो सुशासन है, यही सच्चा सामाजिक न्याय है, यही सच्चा सेक्युलरिज्म है।
सुशासन म्हणजे नेमकं नेमकं काय याचा प्रत्यय येईल अशी कामं आज सरकार करत आहे. गरिबी दूर करत बँकिंग, विमा यासारख्या सुविधा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं हेच सुशासन आहे. आज देश आणि विशेष करून उत्तर प्रदेशची प्रगती बघून वाजपेयींना अत्यंत समाधान वाटलं असतं, असं पंतप्रधान म्हणाले. श्यामाप्रसाद मुखर्जी यांना राष्ट्राच्या अखंडतेमध्ये अत्यंत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवून त्यांचं स्वप्न आम्ही पूर्ण केलं, असंही पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी भाषणाच्या सुरुवातीलाच जनतेला नाताळच्या शुभेच्छाही दिल्या. देशाला पाच दशकाहून अधिक काळ दिशा देण्याचं काम करणारे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी नवभारताचा पाया रचला, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज मुंबईत दादर इथं वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित अटल सुशासन संमेलन कार्यक्रमामध्ये बोलत होते. अतिशय विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आवश्यक असलेले नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये होते, त्यामुळेच त्यांनी भारतीय जनता पक्षाला बळ दिलं आणि देशाच्या भावी वाटचालीची दिशा देखील निश्चित केली, असं फडणवीस यावेळेस म्हणाले.
की भारताची सर्वात वेगानं अर्थव्यवस्था ही अटल बिहारी वाजपेयींच्या काळात वाढली. जगाने ज्यावेळेस बहिष्कृत केलं आणि परिष्कृत केलं त्याही वेळी ठामपणे आपल्या अर्थव्यवस्थेला उभं करणारे अटलजी होते. अटलजींना देशाच्या हिताचं काय आहे हे माहिती असायचं आणि ज्या प्रकारे देशाचा मान सन्मान त्यांनी उंच केला, खऱ्या अर्थानं युनायटेड नेशन्समध्ये गेल्यानंतर सगळे देश आपल्या भाषेत बोलायचे, पण भारत मात्र इंग्रजीत बोलायचा. अटल बिहारी वाजपेयीजी पहिले असे प्रधानमंत्री ठरले, पहिले असे नेते ठरले, परराष्ट्रमंत्री ठरले. त्यांनी ठामपणे सांगितलं, मी पण माझ्या देशाच्या भाषेत बोलणार, तुम्ही माझ्याही भाषेचं ट्रान्सलेशन करा. आणि हिंदीमध्ये त्या ठिकाणी भाषण केलं आणि तेव्हापासनं युनायटेड नेशनमध्ये हिंदीचंही ट्रान्सलेशन सुरू झालं आणि हिंदी भाषेला, भारतीय भाषेला पहिल्यांदा रिकग्निशन त्या ठिकाणी मिळालं. हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूं, गीत नया गाता हूं, गीत नया गाता हूं, हे सांगणारे अटल बिहारी वाजपेयी होते.
भारताची ताकद जगाला दाखवण्याचं आणि जागतिक नकाशावर भारताचं महत्त्व अधोरेखित करण्याचं काम माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी केलं. भारताच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचं काम देखील त्यांनी केलं, याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये वाजपेयी यांनी दाखवलेल्या मार्गावर चालून विजय मिळवण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.
वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आमदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत नागपूरमध्ये आज सकाळी अटल दौड आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला भारतीय पॅरा ऑलिम्पिक खेळाडू सचिन खिलारी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
सांगून सांगून थकलो.
काय झालं?
नवी किट बॅग पाहिजे.
मग आधी कॅप्टनला सांग, नाही ऐकलं तर मॅनेजरला.
करेक्ट.
तर असंच आधी तक्रार बँकेकडे नोंदवा. तीस दिवसात उत्तर किंवा निवारण न झाल्यास सीएमएस पोर्टलवर तक्रार नोंदवा. तेव्हा आधी बँक, मग सीएमएस पोर्टल, नाहीतर तक्रार होईल नामंजूर. निघूया. घे, आली नवी किट बॅग.
आरबीआय सांगते.
आधी आपली बँक, मग आरबीआय ऑम्बुड्समन.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात भारतीय संविधानाच्या संथाली भाषेतल्या आवृत्तीचं प्रकाशन केलं. देशभरात संथाली समाजाची सुमारे दीड कोटी लोकसंख्या आहे. या प्रकाशनामुळे या समाजातल्या मोठ्या लोकवर्गाला लाभ मिळणार असल्याचं राष्ट्रपती यावेळेस म्हणाल्या. संथाली भाषा केवळ संवादाचं माध्यम नाही, तर ती आपल्या समृद्ध आदिवासी संस्कृती, परंपरा, इतिहास आणि अस्तित्वाची अभिव्यक्ती आहे. पंडित रघुनाथ मुर्मू यांनी या भाषेला दिलेला सन्मान आणि संरचना ही येणाऱ्या पिढ्यांसाठी अमूल्य ठेवा आहे, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळेस उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, केंद्रीय कायदा राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ही प्रत चिकी लिपीत लिहिलेली आहे, जी संथाली भाषा लिहिण्यासाठी वापरली जाते. संथाली भाषेची ओळख म्हणजेच तिची ओल चिकी लिपी, जी एकोणीसशे पंचवीसमध्ये पंडित रघुनाथ मुर्मू यांनी विकसित केली. संथालीला झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये दुसऱ्या अधिकृत भाषेचाही दर्जा आहे. दोन हजार तीन साली संथालीचा भारतीय राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्यात आला. रेल्वेनं आपल्या तिकीट दर रचनेचं सुसूत्रीकरण केलं आहे. नवीन दर रचनेनुसार उपनगरीय रेल्वे सेवांचं तिकीट आणि पास दरांमध्ये काहीही बदल करण्यात आलेला नाही. पण द्वितीय श्रेणी सर्वसामान्य तिकिटांच्या दरात दोनशे पंधरा किलोमीटरपर्यंत काहीही बदल झालेला नाही, तर दोनशे सोळा ते सातशे पन्नास किलोमीटर या अंतरापर्यंत तिकीट दरामध्ये पाच रुपयांची वाढ करण्यात आली आहे. सातशे एकावन्न ते एक हजार दोनशे पन्नास किलोमीटरपर्यंत पंधरा रुपयांची, तर बाराशे एकावन्न ते सतराशे पन्नास किलोमीटरपर्यंत वीस रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. स्लीपर क्लास आणि फर्स्ट क्लास दोन्हीच्या भाड्यांमध्ये गाड्यांसाठी प्रति किलोमीटर एक पैसा अशी दरवाढ करण्यात आली असून बिगर वातानुकूलित आणि वातानुकूलित मेल तसंच एक्सप्रेस गाड्यांच्या दरात प्रति किलोमीटर दोन पैसे इतकी वाढ करण्यात आली आहे. आरक्षणाचे दर किंवा इतर दरांमध्ये कुठलीही वाढ करण्यात आलेली नाही. ही सगळी दरवाढ उद्यापासून लागू होणार आहे. मात्र आधीपासून काढलेल्या तिकीट किंवा पासवर ही वाढ लागू होणार नाही, असं रेल्वे मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे.
बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आजपासून प्रवासी सेवा सुरू झाली. बंगळुरूहून इंडिगोचं पहिलं विमान सकाळी आठ वाजता या विमानतळावर उतरलं, तर हैदराबादला जाणाऱ्या इंडिगोच्याच विमानानं आठ वाजून चाळीस मिनिटांनी इथून उड्डाण केलं. नवी मुंबईहून विमानसेवा सुरू झाल्याबद्दल प्रवाशांनी आनंद व्यक्त केला. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर असंख्य आव्हानांचा सामना करत या विमानतळाचं काम पूर्ण झालं आहे. आज पहिल्या दिवशी या विमानतळावरून तीस विमानांची ये जा होणार असून चार हजार प्रवासी प्रवास करतील. यात गोवा, कोची, दिल्ली आणि हैदराबाद अशा शहरांचा समावेश असेल. नक्षलवादाला समूळ नष्ट करण्याच्या दृष्टीनं सुरक्षा दलाला आज मोठं यश मिळालं आहे. ओदिशामध्ये आज सुरक्षा दलांनी मोस्ट वॉन्टेड जहाल नक्षलवादी गणेश उईकेसह सहा नक्षलवाद्यांचा एका चकमकीमध्ये खात्मा केला. गणेश उईके हा नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य होता. त्याच्यावर एक कोटी रुपयांचं बक्षीस होतं. गंजम जिल्ह्याच्या सीमेवर नक्षलविरोधी एक मोठी संयुक्त मोहीम सुरू असून या मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. अनेक नक्षलवादी कारवायांमध्ये या नक्षलवाद्यांचा मोठा सहभाग होता. यामुळे ओदिशातील नक्षलवादाचा कणा मोडला आहे, असं ओदिशाचे पोलीस महासंचालक योगेश बहादूर खुरानिया यांनी सांगितलं. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत नक्षलवाद समूळ नष्ट करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट ओदिशा पोलीस शक्य तितक्या लवकर साध्य करण्यासाठी पूर्ण समर्पणानं काम करत आहेत, असं ते म्हणाले. या कारवाईबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुरक्षा दलांचं अभिनंदन केलं आहे. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार सुरूच आहेत. बांगलादेशच्या राजबाडी भागात अमृत मंडल नावाच्या एका हिंदू युवकाला जमावानं आज क्रूरपणे ठार केलं. या घटनेनंतर इथं आंदोलनाला सुरुवात झाली आहे. दरम्यान बांगलादेशच्या बी एन पी पार्टीचे अध्यक्ष आणि माजी पंतप्रधान बेगम खलिदा जिया यांचे पुत्र तारिक रेहमान सतरा वर्षांनी बांगलादेशात परत आले आहेत. बांगलादेशमध्ये फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशाबाहेर गेलेल्या रहमान यांचं मायदेशी परत येणं ही महत्त्वाची घटना मानली जात आहे. महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची चाळीस स्टार प्रचारकांची यादी आज जाहीर करण्यात आली. या यादीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, नवाब मलिक आणि धनंजय मुंडे अशा नेत्यांची नावं आहेत. शिवसेनेच्या ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्या ठाणे जिल्हा महिला आघाडी संघटक या पदावर होत्या. ठाण्यातले शाखाप्रमुख विक्रांत वायचळ यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी वायचळ यांच्यावर ही कारवाई झाल्यानंतर मीनाक्षी शिंदे यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. वायचळ आणि शिंदे हे निकटवर्ती मानले जातात.
येत्या एक जानेवारीला पुणे जिल्ह्यातील मौजे पेरणे इथं दोनशे आठवा भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन अभिवादन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करण्यासाठी जिल्हा प्रशासनाची तयारी सुरू आहे. सुमारे वीस लाख भीम अनुयायांना सर्व पायाभूत सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून ही तयारी करण्यात येत असून या सोहळ्याला जास्तीत जास्त आंबेडकरी अनुयायांनी उपस्थित राहावं असं आवाहन भीमा कोरेगाव विजयस्तंभ दिन समन्वय समितीच्या वतीनं अध्यक्ष राहुल डंबाळे यांनी केलं आहे. समाजकंटकांवर लक्ष केंद्रित करून त्यांचा उपद्रव होऊ नये यासाठी पुणे पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं पहिल्यांदाच ड्रोनद्वारे फेस स्कॅनिंग यंत्रणांचा वापर करून कारवाई करण्यात येणार आहे. तब्बल तेरा हजारपेक्षा अधिक पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी पुरवण्यात येणार आहे. नैसर्गिक शेती काळाची गरज असून नैसर्गिक शेती केल्यामुळे शेतीच्या उत्पादनामध्ये घट न होता वाढ होत असल्याचं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज मध्य प्रदेशामध्ये रिवा इथं आयोजित कृषी संमेलनामध्ये बोलत होते. जागतिक पातळीवर नैसर्गिक शेतीच्या बाजारात सतत वाढ होत असून मिश्र शेती केल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात अधिक वाढ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. नैसर्गिक शेतीत कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर केला जात नसल्यानं कोणतीही हानी होत नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नैसर्गिक शेतीला चालना मिळावी यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कृषी वर्ष म्हणून साजरं केलं जाणार असल्याचीही माहिती त्यांनी यावेळेस दिली. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये काय काय घडलंय ते जाणून घ्या आमच्या दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस या तीन भागांच्या मालिकेमध्ये. पाहायला विसरू नका एकोणतीस ते एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया.
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावणं हे आपले ध्येय असायला हवं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज खासदार क्रीडा महोत्सवाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करताना सांगितलं. भारत येणाऱ्या काळामध्ये मोठ्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करणार आहे. दोन हजार तीसमध्ये भारतात अहमदाबाद इथं राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा होणार आहेत, तेव्हा संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर असेल. भारतातल्या क्रीडापटूंवर मोठी जबाबदारी तसंच संधीही असेल, असंही ते म्हणाले. ऑलिम्पिकच्या आयोजनासाठी देखील भारत प्रयत्नरत असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपल्या हाती याकरता दहा ते बारा वर्ष आहेत, त्याची तयारी आत्तापासूनच करायला हवी. देशाच्या कानाकोपऱ्यातून अस्सल क्रीडा प्रतिभा शोधून काढायला हव्यात, त्यांना प्रशिक्षित करायला हवं. यासाठी खासदार क्रीडा महोत्सव खूप मोठी भूमिका बजावू शकतो, असं ते म्हणाले. आज क्रीडा क्षेत्रामध्ये अपार संधी आहेत. भारतातील क्रीडा व्यवस्था, त्यातील निवड प्रक्रिया ओळखीच्या आधारावर नाही तर प्रतिभेच्या निकषावरच राबवली जाते, असंही त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार चौदाच्या आधी क्रीडा क्षेत्रामध्ये ओळखी पाळखीच्या खेळाडूंना संधी देत घोटाळे व्हायचे, त्याला आता पूर्ण चाप लावला आहे, असं त्यांनी सांगितलं. आता अगदी गरीब घरातला, दुर्गम भागातला क्रीडापटूही आपल्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थानावर पोहोचू शकतो, असं त्यांनी अधोरेखित केलं. खासदार क्रीडा महोत्सव आज एक लोकचळवळ झाली असून कोट्यावधी तरुणांनी यात नोंदणी केली आहे. देशभरातल्या दोनशे नव्वदपेक्षा अधिक खासदारांनी याचं आयोजन केलं, हा मोठा विक्रम असल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळेस पंतप्रधानांनी खेळाडूंशी संवादही साधला. क्रीडामंत्री मनसुख मांडवीय सुद्धा यावेळेला उपस्थित होते. खासदार क्रीडा महोत्सवाच्या सांगता समारंभाचं थेट प्रक्षेपण आज उत्तर मुंबईतही करण्यात आलं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री आणि उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे महोत्सवातल्या यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन केलं आणि त्यांच्याशी संवाद साधला. उत्तर मुंबईचे भाजपा पदाधिकारी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. नाताळचा सण भारतासह जगभरामध्ये साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं काल रात्री गिरिजाघरांमध्ये प्रार्थना करण्यात आल्या, तसंच नाताळनिमित्त रोषणाईसुद्धा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीतल्या Cathedral Church of the Redemption या गिरिजाघरामध्ये नाताळनिमित्त आयोजित विशेष प्रार्थना सभेमध्ये सहभागी झाले. मुंबईत वांद्रे इथल्या माउंट मेरी इथं गिरिजाघरांमध्ये प्रार्थना करण्यात आली, तसंच नाताळनिमित्त रोषणाईसुद्धा करण्यात आली. राज्यातही सर्वत्र नाताळचा उत्साह पाहायला मिळत असून अनेक भागांमध्ये ख्रिस्त जन्माचे विविध प्रकारचे देखावे सादर करण्यात येत आहेत. तसंच ख्रिस्ती बांधव गिरिजाघरांमध्ये प्रार्थना करून परस्परांना शुभेच्छा देऊन हा सण उत्साहानं साजरा करत आहेत. अहिल्यानगर इथं नाताळ सणानिमित्त शहरातील विविध चर्चमध्ये प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आला. चर्चमध्ये विशेष प्रार्थना, उपासना, प्रभुभोजन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस चर्चमध्ये ख्रिश्चन बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. नाताळ सणानिमित्त शहरातील चर्च आणि परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. ख्रिस्ती बहुल भागांमध्ये ख्रिस्त जन्माचे गव्हाणीचे देखावे साकारण्यात आले आहेत.
अहिल्यानगर शहरातील ख्रिस्ती समाजाला मोठी आणि जुनी परंपरा असून शहरात सर्व ख्रिस्ती परंपरांची चर्च आहेत. नाताळनिमित्त आठ दिवसांपासून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यानगर शहरातील ख्रिश्चन बांधव नाताळच्या आगमनापूर्वीपासूनच प्रार्थना आणि कॅरॉल्सच्या गायनास सुरुवात करतात. शहरातील विविध भागांमध्ये प्रभू येशूंच्या जन्माचे देखावेसुद्धा साकारण्यात आले होते. ज्येष्ठ काँग्रेस नेते स्वरूपसिंग नाईक यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या मूळ गावी नवागाव इथं शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळेस राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल उपस्थित होते. त्याशिवाय नंदुरबार जिल्ह्यातील अनेक नेते आणि प्रतिनिधी त्यांच्या अंत्यदर्शनाला उपस्थित होते. हवामान. येत्या चोवीस तासांमध्ये राज्यभर हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान सतरा. नागपूर अठ्ठावीस आणि अकरा. पुणे अठ्ठावीस आणि दहा. छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीस आणि अकरा. नाशिक सत्तावीस आणि दहा. कोल्हापूर सत्तावीस आणि पंधरा. रत्नागिरी बत्तीस आणि अठरा. सोलापूर तीस आणि पंधरा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान बारा. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दचा आधार.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनेलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी ॲट DDSahyadriNews या एक्स, इंस्टाग्राम आणि फेसबुक हँडलला जरूर फॉलो करा. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लखनौ इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं राष्ट्रप्रेरणा स्थळाचं लोकार्पण. अटल बिहारी वाजपेयी, श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्यांचंही अनावरण. भारताला आत्मसन्मान, एकता आणि अंत्योदयातून सेवेचा मार्ग दाखवणाऱ्या विचारांचं राष्ट्रप्रेरणा स्थळ हे प्रतीक, पंतप्रधान. योजनांचा लाभ शंभर टक्के आणि भेदभाव न करता सर्वांपर्यंत पोहोचवणं हेच सुशासन आणि हीच खरी धर्मनिरपेक्षता, पंतप्रधान. देशाला पाच दशकं दिशा देणारे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी नवभारताचा पाया रचला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. रेल्वे तिकीट दरांचं सुसूत्रीकरण, उपनगरी गाड्यांसाठी दरवाढ नाही, लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी किरकोळ दरवाढ, उद्यापासून नवे दर लागू. जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये अव्वल स्थान पटकावण्याच्या ध्येयानं प्रयत्न करण्याचं पंतप्रधानांचं खासदार क्रीडा महोत्सवात खेळाडूंना आवाहन. ओदिशामध्ये सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत कुख्यात नक्षलवादी गणेश उईकेसह सहा नक्षलवाद्यांचा खात्मा. आणि भारतासह जगभरात नाताळचा उत्साह, चर्चमध्ये प्रार्थना, पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतल्या नाताळ उत्सवामध्ये झाले सहभागी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.